11वी प्रवेशाची दुसरी गुणवत्ता यादी आज जाहीर होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता ही यादी जाहीर होईल. 11वीच्या पहिल्या फेरीनंतर जवळपास 10,000 विद्यार्थ्यांनी पहिल्या पसंतीचं कॉलेज मिळूनही एकतर प्रवेश रद्द केला होता किंवा प्रवेश घेतलाच नव्हता. या विद्यार्थ्यांना चौथ्या फेरीची प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळे या दुसऱ्या यादीत नावडतीचं कॉलेज मिळालं तरी प्रवेश घेऊन ठेवा, नाहीतर पुन्हा प्रवेश रद्द होण्याची भीती आहे. साताऱ्यात एका वाहन चालक महिलेचा चालत्या एसटीमध्ये गर्भपात झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. साताऱ्याच्या पल्लेश्वरीमध्ये राहणाऱ्या श्रद्धा बाबर यांची 7 फेब्रुवारी रोजी मेढा ते सातारा या बसवर ड्युटी होती. रस्त्यांची अवस्था वाईट होती, तर 2 सेकंदांनी आदळणाऱ्या एसटीतून प्रवास करताना 2 महिन्यांची गर्भवती असलेल्या श्रद्धा यांना रक्तस्राव झाला. रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी गर्भपात झाल्याचं सांगितलं. मुंबईतले बेस्ट कर्मचारी येत्या 2 दिवसात संपावर जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं बेस्ट कर्मचाऱ्याचा पगार उशिरानं होतोय. पगार वेळेवर व्हावा या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी संपावर जावं की नाही यासाठी बेस्ट कर्मचारी संघटनेकडून मतदान घेण्यात आलं होतं. त्यात 97% कर्मचाऱ्यांनी संपावर जाण्याच्या बाजूने मतदान केलं. त्यावर येत्या 2 दिवसात निर्णय घेण्यात येणार आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातून पुजाऱ्यांना हटवून त्या ठिकाणी शासकीय पुजारी नेमावेत या मागणीसाठी गेल्या महिनाभरापासून कोल्हापुरात आंदोलन सुरू आहे. जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांच्या समोर या प्रकरणी पुजाऱ्यांच्या शिष्टमंडळाची सुनावणी झाली. त्यावेळी परंपरेनुसार पूजेचा हक्क आपल्याला मिळाला पाहिजे असा दावा श्री पूजकांनी केला. त्यांचा हा दावा लेखी स्वरूपात मांडण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी 2 दिवसांचा वेळ दिलाय. या प्रकरणी पुढील सुनावणी उद्या होणार आहे. मनमाड जवळच्या पानेवडीतील भारत पेट्रोलियम टर्मिनल्समधील इंधन वाहतूकदारांनी दरवाढीवरून बंद पुकारलेला आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील 13 जिल्ह्याचा इंधन पुरवठा ठप्प झाला आहे. भारत पेट्रोलियमकडून पानेवाडी टर्मिनलला थेट पाईपलाईनद्वारे इंधन पुरवठा केला जातो. त्यानंतर टँकरनं ते इतरत्र पोहोचवलं जातं. त्यासाठी वाहतूकदारांकडून निविदा मागवल्या जातात. या नवीन निविदा काढताना वाहतूकदारांना विश्वासात घेतलं जाईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र त्यांच्या अपरोक्षच निविदा काढल्यानं हा संप पुकारण्यात आला. कोल्हापुरातील जयप्रभा स्टुडिओच्या मालकी हक्कावरून गान सम्राज्ञी लता मंगेशकर आणि राज्य सरकारमधला वाद अखेर संपुष्टात आलाय. लता मंगेशकर यांनी राज्य सरकारविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेली याचिका मागे घेतली आहे. कोल्हापुरातील जयप्रभा स्टुडिओची आपल्या मालकीची जमीन हडपण्याच्या हेतूनच सरकारनं त्याला पुरातन वास्तूचा दर्जा देण्याचा घाट घातल्याचा आरोप मंगेशकर यांनी केला होता.
मुसळधार पावसात हजारो भाविकांच्या उपस्थितीत वडगावची ग्रामदेवता मंगाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त मंदिर परिसर भाविकांनी अक्षरशः फुलून गेला होता. महाराष्ट्रासह कर्नाटक आणि गोव्यातील भाविक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिन्याभरापूर्वी देवाला घालण्यात आलेलं गाऱ्हाणं उतरवण्यानंतर देवीच्या यात्रेला सुरुवात झाली. देवीचे हक्कदार व वतनदार यांच्या हस्ते पूजन झाल्यानंतर महिलांनी देवीची ओटी भरली आणि नवस फेडला. नवस पूर्तीसाठी अनेकांनी कोंबडीची पिल्लं मंदिरावर उडवल्याचं यावेळी पाहायला मिळालं. सातारा जिल्ह्यातील ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आणि माजी आमदार भी दा भिलारे उर्फ भिलारे गुरुजी यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. ते 98 वर्षांचे होते. भिलारे गुरुजींचा जन्म महाबळेश्वर जवळच्या भिलार गावातील एका शेतकरी कुटुंबात झाला. स्वातंत्र्योत्तर काळात त्यांनी सामाजिक कार्याला वाहून घेतलं. ग्रामोन्नती संघ, सर्वोदय योजनांच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्याचा डोंगर उभा केला.